जी जी क्रांतीचा महामेरू ठरला रजी जी जी. तेराशे सत्तर सालाला शिरगोडनला बाळ जन्माला, आनंद झाला कलसा देवीला, आनंद झाला संतोक दासाला, रविदास ठेवले नावाला रजी जी जी, रविदास ठेवले नावाला रजी जी जी. त्या काळात शिक्षणाची फार सोय नव्हती, म्हणून बिनभिंतीच्या शाळेमध्ये रविदास शिकला, खरोखर रविदास शिकला. भाषा ह्या आठ अवगत केल्या हो. रविदासाला माझा प्रणाम हा पहिला, रविदासाला माझा प्रणाम हा पहिला. बालपणीच रविदासांचा विवाह हा झाला, खरोखर विवाह हा झाला. वरले बघा लोणाई देवीला हो. रविदासाला माझा प्रणाम हा पहिला, रविदासाला माझा प्रणाम हा पहिला. अनिष्ट रूढी दूर करण्या भारतभर फिरला, खरोखर भारतभर फिरला. विरोध हा जागोजागी झाला हो. रविदासाला माझा प्रणाम हा पहिला, रविदासाला माझा प्रणाम हा पहिला. विषमता दूर करण्याला मनुच्या व्यवस्थेला, मनु हा आपण समजून घेतला पाहिजे कोण आहे, आपला मित्र आहे का शत्रू आहे. विषमता दूर करण्याला मनुच्या व्यवस्थेला जराने डगमगला घाव हा कर्मकांडी केला. धिक्कारले वर्ण व्यवस्थेला, ज्ञानाचा प्रकाश खरा दिला हो जी जी जी, ज्ञानाचा प्रकाश खरा दिला हो जी जी जी. म्हणून या उठा तुम्ही बंधू आणि भगिनीनो, रविदासा घ्या हो जाणून, झिजवून जीवन संपूर्ण, ध्येयास करुनिया पूर्ण, आदर्श धडे आम्हा पुढे ठेवून, सर्वास गेले सोडून, सर्वास गेले सोडून. म्हणून तुम्ही आम्ही आता या काळामध्ये, हा फार बिकट काळ आहे, कारण शिक्षणाचे दरवाजे तुमच्यासाठी आता बंद होत आहेत. आणि म्हणून एक ध्यानात ठेवा, स्वार्थाचे बंध तोडून त्याग करून वर्तले जन शिकवण हीच ध्यान धरा, त्यागाने वाढवा प्रेम झरा, स्वार्थाविन जन सेवा करा, बावस्कर करी तुम्हा मुला, देशासाठी झटा आणि मरा जी जी जी, देशासाठी झटा आणि मरा जी जी जी. जय रविदास महाराज की.